नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नांदणी मठातील माधुरी हत्तीनीला वनतारा गुजरात इथं घेऊन गेल्याने सर्व भक्तांच्या भावना दुखावल्या आहेत. याचा जाहीर निषेध करत हातकणंगले तालुक्यातील आळते इथं मी माधुरी बोलते, माझ्यासाठी महाराष्ट्र रडतोय, मला माझ्या कोल्हापूरकरांपासून दूर करू नका अशी भावनिक साथ देणारी माधुरी हत्तींचे होर्डिंग घेऊन समस्त जैन समाज व सर्व ग्रामस्थांच्या वतीने गावातील प्रमुख मार्गावरून मूक मोर्चा काढून जाहीर निषेध करण्यात आले व दिवसभर गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी महिलांची संख्या ही लक्षणीय होती. नांदणी मठ ही जैन समाजाची 734 गावांची अस्मिता आहे व 35 वर्षांपासून माधुरी हत्ती इथं आहे. मात्र पेठाच्या कमिटीने हत्तीनीची देखभाल व्यवस्थित होत नाही असा चुकीचा अहवाल न्यायालयात देऊन दिशाभूल केली आहे. याची पडताळणी न करता न्यायालयाने निर्णय घेतला आहे. मात्र हा निर्णयामुळे लाखो भाविकांच्या भावना दुखावल्या आहेत. ती हत्तीनी परत त्या मठामध्ये आणावे यासाठी मागणीसाठी सर्व ग्रामस्थ एकवटले व मूकमोर्चा काढून अंबानी ग्रुप व पेठा संस्थेचा जाहीर निषेध नोंदवण्यात आला. यावेळी चेअरमन बाळगोंडा पाटील, सुभाष करके, माजी उपसभापती प्रवीण जनगोंडा, प्राध्यापक अशोक आळतेकर, ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर, धनंजय टारे, शिरीष थोरात, बाबू मजलेकर, रामा भवान, शीतल शेटे, गणेश खटावकर, नारायण बिरंजे यांच्यासह गावातील महिला, विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी जिओ कार्ड पोर्ट करण्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली होती. यावेळी अनेकांनी आपले जिओ कार्डला बॉयकॉट केले.
जोपर्यंत आपला हत्ती परत येत नाही तोपर्यंत हा चालूच ठेवायचा आहे. कारण जैन भावना एका बाजूला, मगाशी काकांनी सांगितलं त्या पद्धतीनं, आणि कायदा एका बाजूला आहे. पण कायद्याची लढाई ही काल जवळजवळ परवा दिवशी रात्रीपासून तुम्ही सगळ्या न्यूज चॅनेलला बघत आलेला असाल. मला भावनिक गोष्टीत हात घालायचा नाही आहे, कारण भावना एका बाजूला आहेत आणि कायदा एका बाजूला आहे. पण कायद्याच्या मार्गानं ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला म्हणजे आपण करू शकत नाही, पण ही जी आसपास आपल्या आहे ना, तुमच्या ओळखीची गरज आत्ता आम्हाला खरी आहे. तुमच्या ओळखीची गरज आज जर तुम्ही दिली, आणि मला कोणाची नावं घ्यायची नाहीत, परंतु परवा दिवशी अगदी दुपारी 1 वाजल्यापासून आम्ही रात्री संध्याकाळी 6 पर्यंत मठात होतो. आमच्यासोबत आमचे नेते कृष्णराज महाडिक होते. काल सुद्धा सकाळी आम्ही 10 वाजता गेलतो, धनंजय टारे आमच्यासोबत होते. आम्ही रात्री 10 वाजता घरात आलो. अन्ना पाण्याचा आम्ही विचार केलेला नाहीये. याची फक्त एकच गोष्ट सांगायचं आहे, कारण 3 दिवस झाला माझा डोळा दुखत, विषयात मला पडायचं नाही, पण ते आम्ही रात्री नांदणी मठाचे ट्रस्टी साहेबांच्या सोबत होते, त्यांना सोडायला जात असताना त्यांनी चर्चा केली आणि साहेबांनी फक्त एकच शब्द दिला आहे, जिल्हा असू दे किंवा महाराष्ट्र राज्यात कुठेही असू दे, आम्ही ती ताकद लावल्याशिवाय हत्तीनीला परत आणल्याशिवाय थांबणार नाही. जय जिनेंद्र.
कोल्हापुरात आपल्या माधुरी हत्तीला जिओ या कंपनीने अनंत अंबानी सुप्रीम कोर्टामार्फत हत्तीला गुजरातमध्ये नेल्याबद्दल आपण कोल्हापूर जिल्ह्यात जिओमुक्त कोल्हापूर करायचा आहे. कोल्हापूर जिल्हा पूर्ण जिओमुक्त करायचा आहे आणि त्याची सुरुवात आम्ही करत आहोत आणि आपण सर्वांनी जिओमुक्त कोल्हापूर करायचं आहे.